बारावी परीक्षेदरम्यान बीड शहरातील परीक्षा केंद्रांना जिल्हाधिकाऱ्यांची अचानक भेट. सीसीटीव्ही रूम बंद असणाऱ्या प्राध्यापकांना धरले धारेवर. बीड प्रतिनिधी. जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी यांनी विविध परीक्षा केंद्रांना अचानक भेटी देत प्रत्यक्ष पाहणी केली. या तपासणीचा उद्देश परीक्षा प्रक्रिया पारदर्शक, निर्भय व सुरळीतपणे सुरू आहे का, याची खात्री करणे हा होता. भेटीदरम्यान परीक्षा केंद्रांवरील सीसीटीव्ही यंत्रणा, केंद्रप्रमुख व पर्यवेक्षकांची उपस्थिती, विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध मूलभूत सुविधा तसेच प्रश्नपत्रिका वाटप व उत्तरपत्रिका हाताळणीची संपूर्ण प्रक्रिया बारकाईने तपासण्यात आली. कोणतीही त्रुटी आढळू नये यासाठी प्रत्येक टप्प्यावर काटेकोर निरीक्षण करण्यात आले. यावेळी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी केंद्रप्रमुख व शिक्षकांशी संवाद साधत परीक्षा कॉपीमुक्त व शिस्तबद्ध वातावरणात पार पाडण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. परीक्षार्थींना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासन सतर्क असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रशासनाकडून पुढील कालावधीतही अशाच प्रकारच्या अचानक तपासणी भेटी सुरू राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यामुळे परीक्षा प्रक्रियेवरील विश्वास अधिक दृढ होईल, असा प्रशासनाचा विश्वास.